नमस्कार मित्रांनो, तर आम्ही चाललो आहोत अ, चाकरवाडीला माऊली महाराजांचं दर्शन घ्यायला. तर आपण नक्की आमचा हा ब्लॉग बघत राहा. तर माऊली चाकरवाडीमध्ये आम्ही आलेलो आहोत, तर लाईनीला लागलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकतात पाऊस पडलेला आहे काल रात्री खूप. ज्या जाळीतून भक्तगण दर्शनाला जाते तिथे चिखलच चिखल झालेला आहे. ते पहा माऊलीचं मंदिर पाठीमागे आपण पाहू शकता. पावसामुळं थोडस माऊली महाराजांचं मंदिर. तर माऊली चाकरवाडी येथे आल्याच्या नंतर भव्य दिव्य असं हे अयोध्या मंदिराची कॉपी आहे. आपण पाहू शकता चाकरवाडीचे उत्रेश्वर माऊली महाराज यांचे हे मंदिर आहे. आणि येथे आल्याच्या नंतर आपणाला अशी गर्दी दिसेल. आतून खूप छान असे मंदिर सजवलेलं आहे आणि हे इथे आहे उत्रेश्वर माऊली महाराज. आपण पाहू शकता हे किती छान प्रकारे सजवलेलं आहे. मंदिर कलर इतका भारी दिलेला आहे, आपण पाहू शकता. आणि प्रत्येक भक्तगण हे लाईन दर्शन घेतं. आणि माऊली चाकरवाडी येथे आपण पाहू शकता हा माऊलीची मूर्ती अशी बनवली आहे की ते जिवंत असल्यासारखे दिसतात. आपण पाहू शकतात किती गर्दी आहे, शांततेत दर्शन करतात. आपण गाभाऱ्यातून डायरेक्ट थेट समाधीकडे चाललेलो आहोत. हे आहे समाधी उत्रेश्वर माऊली महाराजांची. येथेच माऊली महाराजांची समाधी बांधण्यात आलेली आहे. आपण पाहू शकतात किती शांततेत दर्शन होत आहे. एक वेळ आपण नक्की या उत्रेश्वर माऊली महाराजांना चाकरवाडी येथे. चाकरवाडी हे बीड जिल्ह्यातील ठिकाण आहे. आपण नक्की या, आपण नक्की या. तर माऊली महाराजाच्या शेजारीच त्यांच्या पत्नी म्हणजे आईसाहेबाचंही भव्य दिव्य असं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आता आपण तेथेही दर्शन करणार आहोत. आपण पाहू शकतात की ही आईची समाधी आहे. माऊली महाराजाच्या समाधीच्या मंदिराच्या शेजारीच आपण आईचं मंदिर पण आहे, तेथेही आपण समाधी पाहू शकतात. खूप छान प्रकारे येथेही भक्त येतात, दर्शन घेतात आणि निघून जातात. दर अमावस्याला येथे गर्दी होते. तर माऊली चाकरवाडी येथे आम्ही आलेलो आहोत. आपण बघतात पाठीमागं माऊली चाकरवाडीचं म्हणजे उत्रेश्वर महाराज अयोध्येचं मंदिर आहे, तेच हे मंदिर आहे.
तुमच्या भक्तीला हो मी आहे भुकेल पाखरू. तुम्ही माझे दादा हो, मी तुमचंच लेकरू. तुमच्या भेटीला दादा मी किती अंतरी झुरू. कस जाऊ तुम्ही दूर, मी तुमचंच बा.
जय श्रीराम, जय हनुमान. आपण पाहू शकता.
राम लक्ष्मण सीता.
तर मित्रांनो, असाच ब्लॉग पाहत राहा. हे माऊली चाकरवाडीमधलं रामाचं मंदिर आहे. जय बजरंग बली नमो. मित्रांनो, तर माऊली चाकरवाडी येथे प्रत्येक भक्त येऊन हे प्रसाद घरी घेऊन जाऊन त्यांच्या भक्तांना, घरच्यांना देतो. आपण पाहू शकता. तर पॅकिंग होत आहे, पॅकिंग करत सर्वजण देतात.
चाकरवाडीला आल्यावर नक्की कुंचनगिरीचा पेढा आपण घ्या मित्रांनो. तर सर्व दर्शन होऊन आम्ही आता चाकरवाडीचं दर्शन करून निघालो आहोत मित्रांनो. आमचा ब्लॉग शेवटपासून बघितल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. हे पहा, माऊली चाकरवाडीचं मंदिर मागं दिसत आहे ह्या झाडाच्या माझ्या डोक्याच्या बाजूला. नक्की आपण माऊली चाकरवाडीचं दर्शन करायला तुम्ही सहपरिवारानं नक्की या, हीच विनंती करतो. Bye bye.